मोठा घर तर तुला समोरून दिसेल ना. खूपच मोठा एरिया आहे आणि माणसं गाडीनं फिरतात, आम्ही चालत फिरतो. आम्हाला तिकडेच उतरवून टाकलं अर्ध्या वाटेला रस्त्यातच. Feel Goa, feel Goa. आणि तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहे एअरपोर्टवर.
डिले हो गया ना फ्लाइट पूरा तुमच्या हातात.
तर तुम्ही बघू शकता आता आपण एंट्री करत आहेत आणि बघू पुढं काय होतं, काय बोलतात. तसं काय बोलणार नाही, आपला चेहरा तसा आहे. डायरेक्ट आपल्याला एंट्री भेटते चेहरा बघून. चेहरा म्हणजे I card सारखं झालंय आपला आता. चेकअप पण नाही करत कोण. तर तुम्ही बघू शकता सामान नेण्यासाठी इकडे गाड्या आहेत, पण आपले काय आपल्याकडे बॅग एकच आहे म्हणून आपण काही गाडी घेणार नाही. डब्बू, डब्बू का दोस्त, अरायवल, आगमन.
अरायवल आपण काय सोलापूर, मुंबई, बेंगलुरू, चेन्नई.